हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि आम्ही आता जेवायला बसलोय.
माझ्याकडे ना नाही
तर आजच्या जेवणामध्ये स्पेशल आहे शेंगदाण्याची पोळी, दूध आणि वरण भात.
अगं पोळं आहे ना,
तर एवढंच बनवलं, जास्त काही बनवलं नाही. आणि शेंगदाण्याच्या पोळ्या ह्याच्यासाठी केल्या कारण की बरेच दिवस झालं शेंगदाण्याच्या पोळ्या बनवलंच नाही.
थंड होते तरी कसं आहे ते थंड होते.
आणि आज मुलांना सुट्टी पण होती, कारण दहावी बारावीच्या एक्झाम चालू आहेत शाळेमध्ये, त्याच्यामुळे त्यांना सुट्टी दिली आज.
बोर्ड एक्झाम आहे.
आणि हां, बोर्ड एक्झाम, तर तनिष्काला पण सुट्टी, तर त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आज बनवते.
अम्मा मला बोलायचं आणि
आणि मुंबईमध्ये आल्यापासून हा पहिलाच ब्लॉग आहे माझा डेली डेली रुटीनचा. काल जो मी व्हिडिओ टाकला तो थोडंसं बोलले तुमच्याशी आणि टाकला, तर आजचा हा पहिला ब्लॉग आहे मुंबईमध्ये आल्यापासून.
मम्मी मम्मा
आणि तन्मय काहीतरी म्हणतो, बोल.
माझी आज पाच वाजता ट्युशन.
हां, तर तन्मयची आज पाच वाजता ट्युशन आहे आणि बाकीचं काम तसंच आहे. तर शेंगदाण्याच्या पोळ्या दाखवतो तुम्हाला मी, ठीक आहे. हे शेंगदाण्याच्या पोळ्या बनवल्या. तर इकडे दूध गरम केलं आहे आणि दूध अगोदर काही होतं पातेल्यामध्ये, आत्ता फोडलं तर दूध गरम केलं तर थोडंसं गेलं खाली गॅसवरती.
मम्मा तुमच्यासाठी होते ना?
आणि हे बघा, तनिष्काने घेतलंय तिला, आरोहीने घेतलंय आणि इकडे तन्मयला पण दिलंय.
अरे असं ठेव. मम्मा
तर हे पण आले, त्यांना पण जेवायला द्यायचं. तर पोळी कशी झाली तनु?
छान. मी आता
शेंगदाण्याच्या पोळ्या चांगल्याच होतात कारण टेस्टी पण लागतात. आणि चला आता मी जेवायला वाढवते आणि ह्यांना पण जेवायला वाढते, कारण हे पण आलेले जेवायला, यांना भूक लागले. नंतर तुम्हाला थोड्या वेळाने भेटते, कारण भरपूर अशी कामं आहेत ते पण करायचे. ठीक आहे.
आणि साईडला पोळी दे मला.
हम्म, ठीक
पप्पा छान बोला तर बोल कोणाला एक लास्टच छान आहे बोल. पप्पा हे काय खीर.
ठीक आहे.